नमस्कार मित्रांनो, 14 जुलै प्रोमध्ये आईला पारूला घर देते आणि म्हणते, पारू हे दागिने बघ आणि तुला ह्यामधला कुठला सेट आवडतो ना तो बघ. पारू गोंधळते आणि हरीशकडे बघायला लागते. आईला म्हणते, पारू मी म्हणते ना घे, आणि अगं मी तुला देऊन तुझ्यावर उपकार नाही करते, तुझ्या मेहनतीमुळे किर्लोस्करांना खूप फायदा झाला. पारूला काही देऊ देण्याची दिशा आणि दामिनीची अजिबात इच्छा नसते, पण आईल्यासमोर त्यांचं काही चालत नाही. पण त्या दोघींना पारूचा खूप राग येत असतो. दामिनी दिशाला म्हणते, वहिनी लाख देतील पण हिने घ्यायला नको ना. आईला हार घेण्यासाठी पारूला खूप आग्रह करते, पण पारू काही घेत नाही. आता आईल्या त्यामधील एक उचलते आणि म्हणते, हरीश हा पारूला घाल, आपण बघूया तो पारूला कसा दिसतो. हरीश पारूला हार घालतो. आईला बघत असते, पण तिच्या डोळ्यामध्ये सारखी ती साखळी येते. ती म्हणते, पारू तुझी ती गळ्यातली चैन काढ बरं, ती त्या हाराबरोबर डिस्टर्ब करते. आता पारू आणि सावित्री घाबरतात आणि एकमेकीकडे बघायला लागतात. आईला म्हणते, पारू मी काय म्हणते, ती साखळी काढ बरं. पण पारू काढत नाही आणि साखळी पकडून असते. आईला म्हणते, थांब मीच काढते. आता मात्र पारूचे धाबेच दणाणतात. ती आईल्याला नाही म्हणूच शकत नसते. आईला तिच्याकडे जात असते, तेवढ्या तिचा साडीमध्ये पाय अडकतो, ती पडायला लागते. पारू म्हणते, दिव्याई, आणि पटकन जाऊन आईल्याला सावरते. आता आईला घाबरते आणि म्हणते, तू नसती तर मी पडले असते, thank you Paru. बरं चल तुझ्या गळ्यातली साखळी काढते. ती आता पारूची साखळी काढायला जाते. दिशा आणि दामिनी त्यांच्याकडेच बघत असतात, कारण दामिनीने पारूच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघितलेलं असतं. आता नक्की साखळी की मंगळसूत्र हे बघण्यासाठी दामिनी पण उत्सुक असते. तुम्हाला काय वाटतं, पारूने गळ्यामध्ये साखळी ठेवली असेल की काढून घेतली असेल, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.